नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये मी अनिता तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला काही महत्त्वाचे नियमांचं पालन करायचं असतं आणि ते नियम कोणते आहेत त्याबद्दलची आपण संपूर्ण माहिती याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला कमेंटद्वारे नक्की विचारा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. ही माहिती इतरांपर्यंतसुद्धा नक्की शेअर करायला विसरू नका. अजूनपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. तर मंडळी, आपल्याला सर्वात पहिला नियम पाळायचा आहे की नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये उपवास करताना आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. तर हा नियम तुम्ही अवश्य पाळायचा आहे. एरवी तुम्ही जरी सकाळपर्यंत झोपले तरीसुद्धा काही हरकत नाही, परंतु या नऊ दिवसाच्या उपवासाच्या कालावधीमध्ये तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरच उठायचं आहे. त्यानंतर तुमची सर्व नित्यकामे आवरून स्नान वगैरे करून तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतरच तुम्ही घटाला पाणी घालणं, माळ घालणं, देवीची यथासांग पूजा करणं या सर्व गोष्टी करायच्या आहेत. तर हा एक नियम तुम्ही नक्की लक्षात ठेवा. बघा, जे कुणी आप नऊ दिवस उपवास करत असतात त्यांनी तर हा नियम जरूर पाळायचा आहे. परंतु बघा, देवीची आपण जेव्हा पूजा करतो, एक वेळेस आपण उपवास नाही केला तरीसुद्धा चालतं, परंतु या नऊ दिवस जर आपण या व्रताचे जे नियम असतात ते नियम पाळून फक्त मनोभावे आपण आपल्या देवी आईची जर पूजा केली तर निश्चितच आपल्याला त्याचं फळ हे खूप पटीनं मिळत असतं. त्यानंतर आपल्याला दुसरा नियम असा पाळायचा आहे की आपण जो देवीच्या नावाने जो घट बसवतो किंवा तुम्ही देवी शेजारी आपण जो मंगल कलश स्थापन करत असतो, तर जोपर्यंत दसरा येत नाही ते जे नऊ दहा दिवस असतात तो त्या दिवसांपर्यंत आपल्याला म्हणजेच कधी कधी दसरा दहाव्या दिवशी येतो तर कधी नवव्या दिवशी, जोपर्यंत दसरा येत नाही तोपर्यंत आपल्याला ते घट किंवा आपण देवी शेजारी जो मंगल कलश स्थापन करत असतो तो आपल्याला हलवायचा नसतो. यानंतरचा तिसरा नियम म्हणजे आपण जो देवीसमोर देवीचा घट बसवल्यानंतर आपण आपल्या देवघरातले देवसुद्धा आपण तिथेच घटासमोर आपण पानावर ते मांडत असतो. म्हणजे विड्याच्या पानावर आपण जे देव आपल्या देवघरातील टाक मांडून ठेवलेले असतात. तर बघा, तुमच्याकडे सुद्धा जे देवीचे टाक असेल किंवा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर आपल्याला या नऊ ते दहा दिवस त्यांना आपल्याला आंघोळ घालायची नसते.
नऊ ते दहा दिवस देव हे घटी बसले असं त्याला म्हटलं जातं. बघा, सगळे आपण जेवढे आपल्या देवघरामध्ये देव असतात तर त्यांना आपण विड्याच्या पानावर बसवतो. खास करून जे आपल्या देवघरातील जे टाक असतात ते तर आपल्याला विड्याच्या पानावर बसवावेच लागतात. तर बघा, त्यामुळे आपल्याला ह्या नऊ ते दहा दिवस आपल्याला अजिबात त्यांना आंघोळ घालायची नाही. डायरेक्ट तुम्ही दसऱ्याच्या दिवशी त्यांना पंचामृताने स्नान घालून त्यानंतर त्यांची यथासांग पूजा करायची असते. तर हा एक नियम तुम्ही नक्की लक्षात ठेवा. यानंतरचा नियम म्हणजे आपण जे जो घट बसवलेला आहे तर त्याला आपण दररोज पाणी घालू शकतो, दररोज माळसुद्धा घालू शकतो. तर बघा, आमच्या नगरच्या भागामध्ये हीच पद्धत आहे की घटाला रोज पाणी घातलं जातं आणि रोज माळही घातली जाते. पण काही भागांमध्ये असा नियम असतो की फक्त विषम दिवशीच घटाला माळ घालायची आणि तेव्हाच घटाला पाणी घालायचं. तर बघा, तुम्हाला जर विषम दिवसाचा नियम पाळायचा असेल तर तुम्ही तसं करू शकता. विषम दिवसाचे नियम म्हणजे पहिल्या दिवशी माळ घातली जाते, त्यानंतर तिसऱ्या दिवशी आणि त्यानंतर सातव्या दिवशी, नवव्या दिवशी अशा पद्धतीने माळ घातली जाते. तर बघा, जर तुमच्या भागामध्ये जसा कुळाचार असेल, जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच माळ घालू शकता. तर बघा, जर तुम्हाला या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही घरामध्ये घट बसवलाय आणि तुम्हाला जर पिरियड्स आले म्हणजेच मासिक पाळी आलेली असेल तर बघा तुम्ही कशा प्रकारे तुम्ही पूजा करू शकता. तर बघा, नवरात्रीच्या तुम्ही उपवास पण करत आहात आणि तुम्ही घट बसवलाय आणि तुम्हाला मध्येच मासिक पाळी आलेली आहे, तर अशा वेळेस काय करायचं, जर तुमच्या घरामध्ये कुणी दुसरी आणखी व्यक्ती असेल तर त्यांना तुम्ही देवीची यथासांग तुम्ही रोज पूजा करायला सांगायचं आणि तुम्ही वेगळं बसायचं आहे. तर हा नियम तुम्ही जरूर पाळा. किंवा शेजारी आता घरामध्ये तुमच्या सासूबाई नाही आणि तुम्ही एकट्याच आहात, तुमचे मिस्टरसुद्धा रोज ड्युटीला जातात आणि अशा वेळेस तुम्ही कशी पूजा करून घेणार? तर बघा, आपल्या शेजारी कोणी नातेवाईक असेल किंवा कोणी ओळखीचं असेल तर त्यांच्याकडून तुम्ही देवीची तुम्ही म्हणजे रोज घटाला पाणी घालणं, परत जर तुम्ही अखंड दिवा लावत असाल तर त्यामध्ये तेल टाकणं वगैरे अशा सर्व गोष्टी तुम्ही शेजारी कुणी असेल तर अशी कुणाची मदत घेऊन ह्या गोष्टी नक्कीच करू शकता. यानंतरचा पुढचा नियम सांगायचा झाला तर बघा, जर तुम्ही दरवर्षी नऊ दिवसांचे उपवास करत असाल तर तुम्ही नक्कीच नऊ दिवसांचेच उपवास करायचे आहेत. पण तुम्हाला यावर्षी काही हेल्थ इश्यूज असतील किंवा तुम्ही ह्यावर्षी पूर्ण एवढे नऊ दिवसांचे उपवास करणं तुमच्याकडनं होणार नाही, तर अशा वेळेस तुम्हाला जसे जमेल तशा पद्धतीने तुम्ही हे उपवास करू शकता. तर बघा, ज्यांना सर्व उपवास करता येत नाही त्यांनी सप्तमी, अष्टमी आणि नवमीचे उपवास तुम्ही करू शकतात.
तर बघा, याला त्रिरात्री व्रत असं सुद्धा म्हटलं जातं. पण जर एवढं करणं शक्य नसेल तर बघा, उठता बसता उपवास, ज्याला आपण उठता बसता उपवास असं म्हणतो, म्हणजे तुम्ही ज्या दिवशी घट बसणार आहेत त्या दिवशी उपवास धरायचा, पूर्ण दिवस धरायचा, त्या रात्रीसुद्धा उपवास करायचा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही जे रेग्युलर जेवण असतं ते जेवण तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा, ज्या दिवशी घट हलतात त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही उपवास पकडायचा आणि घट हलल्यानंतरच तुम्ही जेव्हा म्हणजे आपण दसऱ्याच्या दिवशी काही काही भागांमध्ये दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात, तर काही भागांमध्ये देवीचा होम झाला की लगेचच घट हलवले जातात. तर बघा, तुमचा त्याच्या आदल्या दिवशी उपवास येईल या पद्धतीने तुम्ही उठता बसता उपवास करायचा असतो. यानंतरचा पुढचा नियम म्हणजे बघा, उपवास करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने आपण palangavr झोपायचं नसतं, म्हणजे पलंग आणि गादी यावर झोपायचं नसतं. तर ज्यांना नऊ दिवसाचे उपवास आहे त्यांनी जमिनीवर झोपायचं, म्हणजे चटई टाकून तुम्ही जमिनीवर झोपायचं असतं. पण काही कारणास्तव तुम्ही जर जमिनीवर झोपू शकत नसाल, काही हेल्थ इश्यूज असतील तर बघा तुम्ही लाकडी फळीवर झोपू शकता. म्हणजेच आपण आपल्या जर दिवाणवरची गादी काढली तर तुम्ही अशा फळीवर तुम्ही झोपू शकता. त्यावर चटई टाकायची आणि त्याच्यावर झोपायचं. मात्र तुम्ही अगदी मऊ गादी वापरणे तुम्हाला टाळायचं आहे. पण शक्य तितकं तुम्ही गादीशिवाय तुम्हाला या नऊ दिवस तुम्हाला झोपायचं आहे. तर हा एक नियम तुम्ही नक्की पाळायचा आहे. तर बघा, त्यानंतरचा तुम्ही उपवास करताना आणखी एक नियम तुम्हाला पाळायचा आहे की बघा, उपवास करणाऱ्यांनी जास्त अन्न खायचं नसतं. म्हणजे आपण जो फलाहार करणार आहोत किंवा कोणी खि साबुदाण्याची खिचडी, भगर यासारखे तुम्ही उपवासाचे जे पदार्थ खाणार आहात तर ते अगदीच तीन ते चार टाईम खाऊन म्हणजे ते उपवास करण्यात काय अर्थ नाही का. तर बघा, तुम्ही नियम करायचा, फक्त सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही फराळ करायचं. तर त्यावेळेस तुम्ही दूध, फळे, परत साबुदाण्याची खिचडी, भगर यासारखे पदार्थ तुम्ही दोन टाईम खाऊ शकता. मात्र अगदी तीन, चार, पाच अशा वेळेस तुम्ही सारखं उपवासी म्हणून चला काहीतरी खा, तर असं करू नये. तर ज्यांना नऊ दिवसाचा उपवास आहे त्यांनी हा नियम लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर जर तुम्हाला नऊ दिवसाचा उपवास असेल आणि उपवास नसेल तरीसुद्धा तुम्ही या व्रताचं आचरण करायचं आहे. ते म्हणजे तुम्हाला ह्या नऊ दिवसात ब्रह्मचर्य पाळायचं आहे. तर बघा, त्यासोबतच तुम्ही तुमच्या वागण्यामध्ये म्हणजे अशी खूप कटुता नसली पाहिजे. तर बघा, म्हणजे सारखं रागराग करणं, कुणाला तरी शिव्या शाप देणं, तर बघा तुम्ही उपवास करताय तर ह्या गोष्टी तुम्हाला कटाक्षानं टाळायच्या आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर या नऊ दिवसांमध्ये तुम्ही कुणाशीही वादविवाद घालायचा नाही, तुम्हाला रागराग करायचा नाही आहे, म्हणजे तुम्हाला क्रोध आणि म्हणजे खूप अशी लोभ करणं, तर या गोष्टीपासून तुम्हाला दूर राहायचं आहे. तर बघा, हा नियम तुम्ही नक्की लक्षात ठेवा, नाहीतर तुम्ही जी काही पूजा करता तर त्याचं तुम्हाला फळ मिळणार नाही. तसेच तुम्ही नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये खोटं बोलणंसुद्धा तुम्हाला टाळायचं आहे. जर तुम्ही उपवास करत असाल ना, तुम्हाला या नियमांचे पालन करणं अगदी गरजेचं आहे. तर बघा, यानंतरचा पुढचा नियम, जर बघा तुम्हाला नवरात्रीच्या उपवासामध्ये तुम्ही उपवास करत आहात आणि तुम्हाला सुतक वगैरे पडलं तर मग अशा वेळेस तुम्ही जे घटाची जे माळ माळ घालणे, परत दिव्यामध्ये तेल घालणे किंवा तुम्ही पाणी टाकत असाल म्हणजे रोज तुम्हाला पाणी टाकायचं असतं, तर या गोष्टी तुम्ही अजिबात करायच्या नाही. तर तुम्ही तुमच्या राहिलेल्या त्या दिवसांची सेवा म्हणजे जेव्हापासून सुतक पडलं त्याची त्या पुढील सेवा तुम्ही दुसऱ्या कुळातील व्यक्तींकडून तुम्हाला ती करून घ्यायची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की दुसऱ्या कुळातील म्हणजे कसं, तर बघा तुमच्या गावात जे दुसऱ्या कुळाचे लोक असतील म्हणजे तुमची भावकी सोडून किंवा मग तुम्ही आपल्या पाहुण्यांकडून ते काम तुम्ही करून घेऊ शकता. म्हणजे तुम्ही सर्व घटाची तुमची पूजा अर्चा जी असते ती त्यांच्याकडून तुम्ही करायची आहे. तर बघा, यानंतरचा पुढचा नियम म्हणजे तुम्हाला दिवसा झोपणं टाळायचं आहे. जर तुम्हाला दिवसा झोपण्याची सवय असेल तर तुम्ही हे नऊ दहा दिवस हे कटाक्षानं टाळायचं आहे. बघा, यानंतर जर तुमच्यापैकी कोणी उपवास करणाऱ्यांपैकी वयोवृद्ध असेल, जर कुणाला लहान बाळ असेल किंवा तुम्हाला काही बी पी शुगरचा काही त्रास असेल, म्हणजे इतर कोणताही तुम्हाला जर हेल्थ इश्यूज असतील तर अशा वेळेस काय करायचं, त्यांनी जास्त वेळ उपाशी राहायचं नाही. तर तुम्ही जास्त वेळा जर तुम्हाला नऊ दिवसांचा तुम्हाला उपवास आहे तर तुम्ही अशा वेळेस तुम्ही जास्त वेळासुद्धा खाऊ शकता, तुम्हाला लागेल तितकंसुद्धा खाऊ शकता. पण जर तुम्हाला काही गोळ्या औषधं जर चालू असतील तर अशा वेळेस काय करायचं, तुम्ही उपवास नाही केला आणि फक्त देवीची मनोभावे तुम्ही नऊ दिवस सेवा केली तरीसुद्धा त्याचं फळ मिळतं. जर पण तुम्हाला उपवास करायचाच आहे तर अशा वेळेस तुम्ही सारखं थोडं थोडं खात राहायचं आहे, म्हणजे तुमच्या तब्येतीवर त्या उपवासाचा काही परिणाम होणार नाही. त्यानंतर बघा, आपल्याला नवरात्रीच्या त्या नऊ दहा दिवसांमध्ये आपल्याला दाढी करायची नसते. म्हणजे तुमच्या घरात जे काही पुरुष मंडळी आहे त्यांना तुम्ही आधीच सांगायचं की घट बसायच्या आधीच तुम्ही दाढी करायची आणि त्यानंतर थेट दसऱ्यानंतर तुम्ही दाढी करायची आहे. त्यानंतर नखे नखं काढायची नाही आहेत. त्यानंतर बघा, महिलांनी केससुद्धा कापायचे नाही किंवा पुरुषांनीसुद्धा केस कापायचे नाही. हे सर्व तुम्ही नवरात्रीच्या आधीच तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर बघा, नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी पुढचे नऊ ते दहा दिवस तुम्हाला कांदा, लिंबू हे जे तामसिक पदार्थ आहेत तर ते कापू नयेत. तर बघा, नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला काळ्या रंगाचे कपडेसुद्धा घालणं टाळायचं आहे.
तर बघा, यानंतर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी त्याला तुम्ही नियमही म्हणू शकता किंवा हा एक उपायसुद्धा आहे. तर बघा, आपण जी आपट्याची पाने सोनं म्हणून आपण एकमेकांना देतो ती तुम्ही बाजारातून विकत आणताना डायरेक्ट तुम्ही ती घरात आणायची नाही. दसऱ्याच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करायचं आहे. त्यानंतर तुम्ही आपट्याची पाने विकत घेतली की मग तुम्ही मारुतीच्या मंदिरात जाऊन यायचे किंवा तुमच्याकडे जर मारुतीचा तुमच्या घरातच जर फोटो असेल तर तुम्ही घरात आणून ती आधी सर्वात पहिले मारुतीच्या म्हणजे फोटोला तुम्ही आधी सोनं द्यायचं आहे. आपल्याला पहिल्यांदा त्याची पूजा करायची किंवा म्हणजे मारुतीच्या जर तुम्ही मंदिरात गेलात तर सगळ्यात पहिले तुम्हाला नारळ फोडायचं, आपट्याची पाने व्हायची, त्यानंतर तुम्ही ती आपट्याची पाने तुम्ही घरात आणायची आहे. कारण बघा, तो दिवस विजयादशमीचा असतो म्हणून आपण मारुतीच्या मंदिरात प्रथम जायचं असतं आणि तिथे नारळ फोडून तुम्ही आपट्याची पानं ही देवालासुद्धा आधी सर्वात आधी द्यायची असतात आणि त्यानंतर तुम्ही दर्शन करून नंतर आपट्याची पाने आपल्या घरी आणायची आहेत. आणि संध्याकाळी जेव्हा आपण देवीच्या नावाने जी तळी भरतो त्यानंतरच तुम्हाला देवीला पहिल्यांदा तुम्हाला ती आपट्याची पाने वाहायची आहेत आणि ती घटाची जे आपण घट आपण ज्याला धन म्हणतो, जे धन उगवलेलं असतं त्यालासुद्धा तुम्हाला आपट्याची पाने तुम्हाला वाहायची आहेत. तर बघा, ही सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला आपट्याची पाने सगळ्यांना नंतर आपल्याला सोनं म्हणून ती एकमेकांना द्यायची आहेत. तर बघा, तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी तुम्ही सर्व अवजारे स्वच्छ धुवून त्यांची पूजा करायची आहे आणि त्यालासुद्धा तुम्ही आपट्याची पाने ही सोनं त्या दिवशी तर त्याला सोनंच म्हणतात, त्याला खूप मान असतो. तर सर्व तुमच्या शेतीची अवजारे धुवून स्वच्छ करून त्यांची पूजा वगैरे करून त्यांना फुलाच्या माळा घालून तुम्ही आपट्याची पाने वाहायची आहेत. बघा, आपट्याची पाने वाहायच्या आधी तुम्ही सर्व अवजारांना धूप दीप दाखवायचा. त्यानंतर काही गोड पदार्थ जो केलेला नैवेद्य असतो तो सुद्धा तुम्ही त्या दिवशी दाखवायचा. त्यानंतर तुमच्या घरातील सर्व मुलांची तुम्ही वह्या पुस्तकं ही तुम्ही पूज पूजनाला ठेवायची आहेत. त्यानंतर जर तुमच्या घरात काही ग्रंथ असतील किंवा धार्मिक जी काही पुस्तके असतील तीसुद्धा सर्व तुम्ही या दिवशी पूजनामध्ये मांडायची आहेत. तर ही सर्व तुम्ही व्यवस्थित पूजा मांडून त्याला धूपदीप दाखवून हळदी कुंकू वाहून तुम्ही गोड नैवेद्य ठेवा आणि त्यानंतर त्याला सोनंसुद्धा व्हा आणि त्यानंतर तुम्ही एकमेकांना सोनं वाटायला सुरुवात करा. आणि बघा, त्यानंतरच तसेच तुम्ही दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी तुमच्याकडे जर मोटरसायकल असेल किंवा फोर व्हीलर असेल, सायकल असेल मुलांची शाळेत जाण्याची, तर ही सर्व वाहने आपापली त्या दिवशी स्वच्छ धुवायची. त्यानंतर सर्व वाहनांना तुम्ही दिव्यानं ओवाळायचं, स्वस्तिक काढायचं, त्यावर गुलाल टाकायचा. मात्र बघा, हे तुम्ही करायला अजिबात विसरायचं नाही. त्या दिवशी तुम्ही तुमच्या उंबरठ्यावर सुद्धा थोडासा गुलाल वाहायचा असतो, कारण गुलाल हा विजयाचं प्रतीक आहे. त्यामुळे त्या दिवशी तुम्ही तुमच्या गाडीला, सायकल किंवा फोर व्हीलरला सुद्धा गुलालसुद्धा व्हायचा आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे. धूपदीपांनी आपली जी गाडी, जी लक्ष्मी असते त्याला तुम्ही ओवाळायचं आहे. आणि सर्व अशी गाडींची पूजा करताना तुम्हाला अर्थातच आपट्याची पाने, सोनं हे गाड्यांनासुद्धा तुम्ही त्या दिवशी वाहायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्या इतर तुमच्या ओळखीच्या किंवा तुमच्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींच्या तुम्ही पाया पडून तुम्हाला सोनं हे एकमेकांना द्यायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.